जळगाव शहरातील कोलेनगरात बुधवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास एका घरात बंदुकीतून गोळी झाडल्याची घटना घडली. यानंतर गोळीबार करणारा त्याच्या मित्रासह घटनास्थळावरून पसार झाला. एमआयडीसी भागात नाश्त्याची गाडी लावणारे राजदीप राजू सपकाळ यांचे हे घर असल्याची माहिती मिळाली आहे. बुधवारी रात्रीला ते आपल्या परिवारासह जेवण करत असताना त्यांचे मित्र दीपक तरडे हा त्यांच्या मित्रासह त्या ठिकाणी आला होता. गप्पा सुरू असताना दीपक तरडेने जवळ असलेली गावठी बंदूक काढून राजदीपला दाखवली आणि अशातच एक राऊंड फायर झाला. हा राऊंड घराच्या माळ्याच्या जवळ असलेल्या भिंतीला लागल्यामुळे मोठा अनर्थ टळला. राऊंड फायर झाल्याने लगेचच दीपक तरडे याने त्याच्या मित्रासह त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. घटनेच्या तब्बल 24 तासानंतर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पोलिसांना बंदुकीतून फायर झालेल्या राऊंडची रिकामी पुंगडी घटनास्थळाहून मिळाली आहे. दीपक तरडे याच्या विरुद्ध यापूर्वी देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच सोबतचा संशयित अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांनी यावेळेस दिली. शहरातील कोलेनगर भागात ज्या घरात गोळीबार झाला त्या घराचे मालक देवेंद्र शेळके यांच्यावर देखील पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळाला भेट दिली असून डीवायएसपी संदीप गावित, रामानंद नगरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांनी देखील घटनास्थळी भेट दिली होती. सुनील बोडे, Sakshidar news, Jalgaon.
एक कंप्लेंट रामानंद नगर पोलीस स्टेशनला आता आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला कंप्लेंट आहे. तिचे म्हणणं आहे की त्यांच्या ओळखीचा एक इसम रात्री 11:30-12च्या दरम्यान त्यांच्या घरी आले होते. 100 फुटी रोडजवळ घर आहे त्यांचं. त्या घरामध्ये आलेला होता ओळखीचा परिचयातला एक व्यक्ती आणि त्याच्याकडे पिस्टल होती आणि त्याच्यातून तो दाखवण्यासाठी त्यांनी पिस्टल काढली होती आणि त्याच्यातून त्याच्याकडून गोळी झाडली गेली. ती गोळी तिथले जो माळा आहे घरातला, किचनमधला, त्या बेडरूममधल्या माळ्याला लागलेली आहे. मला ती दिसलेली आहे आणि त्याच्यातून त्याची खाली केस आम्ही ते ताब्यात घेतलेली आहे. सदर बाबतीमध्ये एक आरोपीसुद्धा आम्ही ताब्यात घेतलेला आहे, संशयित आरोपी. आता त्याच्या बाबतीत घटना नेमकी काय घडलेली आहे याच्याबद्दल तपास सुरू आहे. सध्या तर सदर जी फिर्यादी महिला आहे ही सांगत आहे की एकच राऊंड फायर झालेला आहे त्याच्याकडून आणि दोन संशयित आहे त्याच्यामध्ये. एक संशयित आपण ताब्यात घेतलेला आहे, एक संशयिताचा आता शोध सुरू आहे.